दादांचा इथे चाललेला आहे वॉक. जसं की त्यांना थोडासा दम लागतो, पण चालणं त्यांच्यासाठी चांगलं आहे म्हणून ते चालले. आणि ते बघा तिकडे ते आपले डुग्गूजी, प्रशांतजी. हाय प्रशांतजी. आज टी शर्ट वगैरे घालून छान दिसत आहे दादा. चालले त्या कोपऱ्याला. आमची बाय the way आम्ही तिथे ठेवलेली चेअर आमची गेली, हाऊसकीपिंगवाल्यांनी ती नेली असेल, तपास चालू आहे माझा.
म्हणून शपथ घेणार आहेत.
आणि आज नागपूरला शपथविधीचा कार्यक्रम आहे, ज्याच्यासाठी माझा छोटा भाऊ सागर देखील गेलेला आहे.
त्या खालोखाल ठाणे आणि कोकण विभागातले 8 आमदार आहेत. उत्तर महाराष्ट्रातले 7 आमदार आज मंत्री होणार आहेत.
आणि त्यांचे जे कोणी ज्या पक्षाला हे सपोर्ट करता माझे आईवडील, किती इंटरेस्टने ते शपथविधी बघण्यासाठी बसले बघा मस्त.
मराठवाड्यातल्या 6 आमदारांचा आजच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर मुंबईतले 2 आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेतील.
आणि दादा आज खूप छान दिसत आहे टी शर्ट घातल्यामुळे, एकदम वेगळे स्टँडर्ड वाटताय खूप.
अशा प्रकारे या 39 आमदारांच्या.
प्रशांतजींसाठी बनवली आहे ग्रीन टी, जिच्यामध्ये टाकले लिंबू.
सरकारविषयी दिले पार पाडेल आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
आणि प्रशांतजी पण मंत्रिपदाच्या शपथ बघत आहे तिथे सासू सासऱ्यांबरोबर बसून.
मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
आपण जेव्हा लहान असतो आपल्याला सगळ्या गोष्टी आपले आईवडील सांगतात, खायला, प्यायला, चालायला, बोलायला, सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या आईवडिलांनी सांगितलेल्या असतात. ते सगळे आपले कामं करतात नाही का. तर जेव्हा आईवडील वयस्कर होतात तेव्हा आपल्याला त्यांची सेवा करायला मिळणं हे जसं आम्ही सांगतोच की आम्ही आमचं भाग्य समजतो. तर इथं मी वडिलांना म्हटले की आणा मी तुमच्या पायाचे नेल्स काढते, नखं कट करते. तर ते बोलले की खूप जाड आहे बाई ते, नेल कटरमध्ये येत नाही. म्हटलं काही नाही, मी थोडे थोडे पकडून असे कट करते. तर त्यांचे मी इथे नेल्स कट करते. आणि खूप सगळ्या ताई सगळ्या व्हिडिओ बघणाऱ्या छान छान कमेंट करतात, तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. एक कमेंट असा होता की माझे वडील शूज का नाही घालत बुवा, त्यांनी स्नीकर्स घालायला हवे.
हो, घालायला हवे ॲक्च्युली, थंडीपासूनही संरक्षण होईल. परंतु जसं त्यांना अटॅक येऊन गेला आहे, मग त्यांनी ती सवयच ठेवली नाही. आणि ज्या पायावर पॅरलाइजचा झटका लागला आहे असं म्हणूयात आपण, तो थोडा असा सुजलेला पण आहे, तर नाही घालत ते बूटं. आणि इथे मग हळूहळू मी त्यांचे नेल्स वगैरे कट केले. तर हे सगळे कामं माझा मोठा भाऊ करायचा, मिलिंद. आईवडिलांचे नखं काढणं, काही पण कामं असले आईवडिलांचे की त्याने काढायचे. आणि जसं की तुम्ही बघितलं काल परवाच्या व्हिडिओत रडताना, आणि खूप सगळ्या ताई म्हटलं की खूप वाईट वाटलं, खूप रडू आलं. तर विचार करा, माझ्यासमोर ते रडत असता मलासुद्धा खूप वाईट वाटतं, क्षणोक्षणी त्यांना आठवण येते. आणि प्रशांतजी पण दिवसभर बिझी असतात, साईटवर असतात, ते आता लकीली आलेले आहेत म्हणून मग आम्ही बघतोय. आणि इथे ते बघता बघता मी वडिलांचे पायाचे नेल्स देखील कट करते. पायाचे नखं काढल्यानंतर आता मी इथे त्यांच्या हाताची नखं काढते. आणि खूप सगळ्या ताई समजून घेता की त्यांचा पोटचा गोळा गेल्याचे दुःख खूप मोठे आहे आणि ते विसरू शकत नाही आणि कोणीच काही करू शकत नाही. आता तो अशा ठिकाणी जाऊन बसलाय की तो परत येणारही नाही, तरी पण शेवटी त्यांना खूप रडायला येतं, खूप रडायला येतं. मला समजत नाही ते जेव्हा रडतात तेव्हा काय करावं. मी देखील खूप रडते त्यांच्याबरोबर. या वयामध्ये त्यांना देवाने असं दुःख नको द्यायला हवं होतं, नाही का. कुठल्या पण आईवडिलांना हे दुःख सहन होणार नाही, असंच दुःख देवाने दिलं आहे त्यांना. त्याच्यामुळे दिवसातून 7-8 वेळेस त्यांना त्याची आठवण येते आणि ते रडतात.
जिद्दीने पार पाडली.
आणि
हा माणूस आहे ना, अंडा भुर्जीची गाडी चालवतो 97 साली.
हं?
अंडा भुर्जीची गाडी.
97 साली म्हणजे 6 वर्षापूर्वी, 6 वर्षापूर्वी.
हा का?
97 आई.
97, हा 97 म्हणजे
आता मग हा अंदावजीची गाडी चालत होता आणि मोदी चहा वाटीत होता, तरी ते
27 वर्षापूर्वी.
शिंदे शिंदे रिक्षा चालवत होता.
रिक्षा केला. हं?
हा
शिंदे रिक्षा चालवत होता.
कोण?
एकनाथ शिंदे.
रिक्षा.
हा का?
अहो ती झालं पंतप्रधान तर ती चहाचे विक्री विकायचा म्हणतात रेल्वे स्टेशनवर. म्हणून म्हणलं म्हण आहे ती का नराचं नशीब कोणी धुवून पाहिलं नाही, झोपडीचा माल होतो,
का हो?
प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्ष
मालाची झोपडी होती. तर बाबाला
होणार नाही.
आई, त्या लाईटच्या इकडे गोल बटनाच्या इकडचे दोन बटन दाब.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय हिंद.
हा का?
अहो, म्हणून मी काढून घेतली बरं का, एक तर मला दिसत नाही. माझा भाऊ म्हणायचा का मी नसं काढतो तुझ्या आण त्याला तुम्हाला माझून आल्या घासायला मी त्याला परत कमवून दिले नाही. अगं लई वाढी नका इकडे पाय.
हा असं.
हा, असं ठीक आहे, असं करू.
माशामध्ये बाहेर रस झाला.
मी म्हटलं फ्राय करून देते नुसते.
हा बस मग त्यालाच नाही.
हा कोरडे करून द्यायचे दोघांना बी, ते नाही खाती का?
हा, ते नाही खात.
नाही नाही, मी नाही खात.
फ्राय करून देते असं
हा हा हा.
हा नाही
रस्सा बिस्सा नाही, रस्सा मटण आहे
हा हा.
मी लावायचे तालुक्यात करायची, काय रवा लावून हे करायची, काय तळून काढायची, बरेच प्रकार करायची.
सत्यव्रती.
हे माझे मित्र आहे सर, मला तसं वाटतं ना. आता हे फार म्हणजे जेव्हा मी शिवसेना सुरू केली होती ना, तेव्हा ही पण सुरुवात होती.
28 झाले, आता 11 राहिले.
भरत भाऊ चांगला माणूस आहे. वाशिम.
लय भारी काम केलं, भारी काम.
कोण? नख काढले हे?
हं?
नख काढले हे?
हा.
तुम्हाला केव्हा पण वाटलं का तुम्ही हैदराबादला निघून यायचं? तुमची जेव्हा इच्छा झाली का?
मी जेव्हा इच्छा वाटली का नख काढायचे, हैदराबाद निघायचे. जेव्हा मी नख काढायचे ठरले का
चलो हैदराबाद. एकट्याच एकट्याच मिठी आवळायची.
ते माझे माझे नख वाढले ते एकदा,
एकटी यायची ती म्हणती, मला नाही आणायची, एकटेच यायची म्हणती.
माझे नख वाढले ते एकदा.
पुलाला खेटून रस्ता नव्हता का करंजीपासून मळ्यात जाताना?
बाई लय व्यक्त
तो रस्ता अलीकडे आहे ना, त्या पुलावरून काय म्हणतात त्या नदीला,
शिवनदी.
शिवणे.
हा तिथं त्याला खेटून रस्ता होता ना, गाळे पुढे आहे थोडे.
तो रस्ता होता पण
तोच बंद केला
खरा रस्ता तिकडे आहे. त्यांना तर कळत नाही.
त्याला तो हक्काचा रस्ता कोणाचा नव्हता. ती जागा मी घेईल होती वंजाऱ्यापासून.
ते पुढे आहे ना, पण हॉटेलच्या पुढे एक रस्ता आहे ना मध्ये जायला.
कुठं?
हॉटेल ती एक पुढच्या हॉटेल पुढे त्या गाळ्यांच्या पुढे गेल्यावर.
हा पुढं आहे ना. मग ते रेकॉर्ड पाहिलं कंप्लीट.
हम्म.
मग ते ती हक्काची जागा माझी होती, वंजाऱ्यापासून घेईल होती ते 6 गुंठे.
अच्छा. हा.
मग ते सागरनं पाहिलं काय आले हे तर आपलं हे त्या लगेच दगड टाकायला सुरुवात केली.
हा का?
आमच्या हक्काचा रस्ता कोणता आहे माहिती आहे का? रंगभाऊच्या घराकडे जातो,
त्याच्या घरा मग मी सांगितलं ना तुला
हा
ती खोल वाटली ना,
काल,
हा
त्या खोल वाटल्याने आमच्या मळ्यात जातो.
हा.
सगळ्या लोकांचा रस्ता तो आहे नियमानं.
तो रस्ता आहे.
Hello everyone, good evening all. आणि हो, आज संडे आहे आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे ॲक्च्युली. पण ते मंत्रिपदाच्या शपथांचा कार्यक्रम बघत होते आणि दादांना दाढी करायची आहे, शेविंग करायची आहे, त्याच्यासाठी आम्ही सोसायटीच्या सलॉनमध्ये त्यांना घेऊन चाललो आहे आता. ते फर्स्ट टाईम असं सलॉन बघणार आहे, तर चला आपण जाऊया सलॉनमध्ये. मी आईला मराठी म्हटलं, आई एकटी बोर होईल, संध्याकाळची वेळ झाली, आईला थंडी वाजते, तर आई बोलली मी थांबते. मी आईला TV on करून देत होते, तेवढ्या वेळात प्रशांतजी दादांना घेऊन खाली चालले पण गेले. मी लोटू का? का नाही?
आणि तुलाच नाही.
ते नाही सोडत ना.
आणि जोपर्यंत माझ्या वडिलांना पॅरालाइजचा अटॅक आलेला नव्हता, ते घरच्या घरी दाढी करायचे त्यांची. आणि जेव्हापासून अटॅक आला तेव्हापासून मग आमच्या गल्लीमध्येच न्हावी राहायला आहे गोरख भाऊ म्हणून, तर तो घरीच येऊन वडिलांची दाढी वगैरे करतो. तर आता कसं शहरामध्ये असे जे सलॉन असतात ते दादा फर्स्ट टाईम बघणार आहे. त्यांनी मला असं विचारलं ॲक्च्युली, बाई तर न्हावी घरी येईल का गं म्हणे. मग माझ्या डोक्यात आयडिया आली, म्हटलं चला यांना इथल्या सलॉनमध्येच घेऊन जाऊ. म्हणजे मग मी पण मला माहीत नाही म्हटलं सलॉनमध्ये आता मेन ना काय काय सर्व्हिस देता मला काय माहिती ना. मी प्रशांतजींना विचारलं की दाढी वगैरे <laughs> करतात का, मग ते म्हणे हो. म्हटलं चला मग दादांना तिथे घेऊन जाऊ. तर आता चाललो आहे घेऊन दादांना सलॉनमध्ये. सो संध्याकाळची वेळ आहे, वातावरण खूप छान आहे, थंड अशी मस्त हवा सुटलेली आहे. दादा मला म्हणता बाई तू धर सायकल, तू धर सायकल, पण प्रशांतजींनी मला धरून जायला पाहिजे ना. काल तसं आम्ही येऊन गेलो इथे, पण आज सलॉनमध्ये जाण्यासाठी आलोय. चला लेफ्टकडे चलो. Welcome to house warming ceremony. मी स्वतःचा मलाच इतके एक्साइटमेंट वाटते म्हणजे की दादा फर्स्ट टाइम अशा सलॉनमध्ये जात आहे असं. बिचारे ते बाळ बघा.
एकदा शेविंग करणार आहे.
हा का?
हां, दादा आता चेअरवर बसले, वेटिंगला आहेत, 20 मिनिट लागणार आहे. दादांना म्हटलं बघा तुम्ही किती छान दिसताय आरशात. हे बघा मस्त आले ना, मग तुम्हाला तो एक्सपिरियन्स. बिचारे दादा विचारताय बाई इथे दाढी करायचे किती पैसे घेतील, त्यांना वाटतं एवढा शो वगैरे केला आहे, किती पैसे घेतील आणि किती नाही. <laughs> त्यांना म्हटलं जाऊ द्या, जे घेतील ते घेतील, तुम्ही फर्स्ट टाइम बघताय ना असं सलॉन, त्यांना असं एवढं मोठं हे बघून हे वाटतंय. बिचारा दादांसाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स, म्हणजे मलाच मजा वाटते असं.
ओ, हे बघा, हे प्रशांतजी कोणी पण यूज केलेला कोंब यूज करताय. अरे अरे अरे, सर, तुमची मी करू का कटिंग वगैरे? Want any service?
तेव्हा तर दोनों हो गए.
हे बघा, कुणाचा तरी हेअरकट झालेला होता. प्रशांतजी चेअरवर बसून गेले, सगळे हेअर प्रशांतजींच्या टी शर्टला लागले. बिचाऱ्या त्या पोरीला आता ड्रायरने काढावे लागताय. प्रशांतजींना मी सांगत होते हा, त्या चेअरवर बसू नका, कारण माझ्या समोरच एक हेअरकट झाला. तरी आपको जाना है पीछे से जाओ, तरी बसून गेले. आणि त्यांनी जो व्हाईट टी शर्ट घातलाय ना, त्या पूर्ण टी शर्टला ते पहिल्या पर्सनचे हेअर सगळे लटकून गेले. तिने ड्रायर मारला, परंतु ते नाही निघत आहे ड्रायरचे. प्रशांतजी एक एक सांगताय करणाऱ्याला, कानाच्या तिथे कर, नेकवर एकसारखं करून दे. दादांचा न्यू लुक आता डायरेक्ट एवढा बी न्यू नाही, पण बऱ्यापैकी चेंज.
दोनदा नाही दाढी करताय, पण केस राहत.
हा का, थोडी आग होईल एक मिनटासाठी. <laughs> आणि बघा, दादा मस्त आता दाढी बिडी केल्यानंतर नीट अँड क्लीन छान दिसायला लागले. आणि हा बघा, हा सलॉनमध्ये मला भेटला आणि हा कल्याणला राहतो. त्याची पूर्ण फॅमिली कल्याणलाच आहे. क्या नाम बताया आपने अपना?
कासिम.
कासिम. आणि जेव्हा आपल्याकडचे लोक भेटले की आपल्याला छान वाटतं. आ <laughs> क्या बोल रहे हैं ये? वीडियो में बात करने के लिए बोल रहे हैं. हाँ, अच्छा लगता है जब हम जहाँ रहते हैं वहाँ के लोगों से मिलते हैं. ऐसे कुछ भी बात कर सकते हो कासिम.
हाँ मैम, आप कुछ भी बात.
<laughs> आणि ज्याने दादांची कटिंग वगैरे केली, साहिल, तो देखील मुंबईला राहिला आहे. तर साहिलला तर मराठी, म्हणजे मी जेव्हा दादांशी बोलत होते, साहिलला मराठी पण कळत होतं.
<laughs> हॅलो. आणि साहिलने तुम्हाला सगळ्यांना हाय म्हटलं व्ह्युअर्सला माझ्या. आता प्रशांतजी त्यांचे हेअर ट्रिम करताय, दादांची झाली आहे. दादा मस्त दिसायला लागले आता. सासरे जवाई दोघांनी कोणी कटिंग कोणी दाढी केली आणि आता चाललो आम्ही घरी. चलो. आणि काल परवाच्या व्हिडिओमध्ये खूप सगळ्या मैत्रिणींनी प्रशांतजींसाठी खूप छान छान कमेंट केले आणि प्रशांतजींची तारीफ केली, प्रशांतजींना ग्रेट म्हटलं. तू प्रशांतजी आणि मी, आम्ही दोघंही आमचं कर्तव्य समजतो आणि आमचं भाग्य समजतो की आम्हाला ही सेवा करायची संधी मिळालेली आहे. आता सुद्धा मी प्रशांतजींना सांगते, मी पकडते मी पकडते, पण ते म्हणता काही नाही, चल मी चालवतो. आणि चाललोय आम्ही आता. प्रशांतजी थांबा ना, सायकल थांबव. तुम्ही काय सांगाल? खूप सगळ्या मैत्रिणींनी तुम्हाला कमेंट केले, तुमची तारीफ केली, तुम्ही काय बद्दल बोलाल त्या?
आई वडिलांची सेवा करायला ते काय ते आपलं कर्तव्य आहे.
भाग्य लागतं नाही का?
कर्तव्य आहे आणि आपलं भाग्य आहे. आता तिचे वडील काय आणि माझे वडील काय, मी असं समजतो की एकच आहे. त्यामुळे आपण वडिलांचं का सेवा करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण करायला मिळणं हे सुद्धा आपलं भाग्य आहे, म्हणून मी करतो.
हां, व्हेरी गुड. छान विचार आहेत आपल्या प्रशांतजींचे. चला प्रशांतजी. आई बिचारी घरामध्ये बोर होऊन गेली असेल, आता तिचे रिॲक्शन बघू आपण. आणि रात्री प्रशांतजी दादांसाठी फिश घेऊन आले. प्रशांतजी फिश नाही खात, तर मग मी दादांसाठी असे फिश फ्राय बनवले. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.